गरजवंत मराठ्यांना आरक्षण आणि ओबीसींचं संरक्षण हे करायचं कसं, हा गुंता सोडवण्यास राजकीय पक्ष हे अयशस्वी ठरत आहेत, ठरलेले आहेत, किंबहुना ते जाणीवपूर्वक हा वाद पेटवत आहेत. अशा परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकर हे दोन्ही जे सामाजिक प्रश्न मांडत आहेत ते आता राजकारणाच्या वाटेवर येऊन उभे राहिलेले आहेत आणि त्यांचे बोलवते धनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हे शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस हे दोघेच कसे आहेत हे आपल्याला थोडंसं वेगळ्या पद्धतीने समजून घ्यायचं आणि त्याची चर्चा आज आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून करणार आहोत. कारण maharashtraला वाली कोण असा प्रश्न आता पडलेला आहे. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर dranilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, गेले वर्ष दीड वर्ष देवेंद्र फडणवीस सत्तेत आहेत आणि ते सत्तेत असल्यामुळेच मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा, म्हणजे त्यांच्या टीकाकारांच्या भाषेत सांगायचं तर ते गावठी मिथून उभा केलेला आहे आणि त्यांनी maharashtraला वेठीला धरलेला आहे असा आरोप केला जातो. प्रत्यक्षात काय वस्तुस्थिती आहे? मनोज जरांगे पाटील सर्वसामान्य कुटुंबातला एक माणूस, गरजवंत मराठ्यांचे खरे प्रश्न, जीवाभावाचे जीवन मरणाचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा प्रश्न, बेरोजगारीचा प्रश्न, लग्न न जमण्याचा प्रश्न, या सगळे प्रश्न आणि त्या प्रश्नातून सुटका करून घेण्यासाठी आरक्षण, अर्थात गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम म्हणजे आरक्षण नाही हे त्याला चांगलं कळत आहे. परंतु वर्षानुवर्ष या प्रस्थापित मराठ्यांनी हे विस्थापित मराठ्यांचे जे काही हाल केलेले आहे, म्हणजे सहकार, राजकारण, सगळ्याच शिक्षण, सगळ्या क्षेत्रामध्ये वरचढ ठरलेले मराठे. जसं आता प्रकाश आंबेडकर म्हणतात की विद्यमान विधानसभेमध्ये 190 हे कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा मराठा हे आमदार आहेत. मग एवढी मोठी सत्ता असताना मराठ्यांचं मरण थांबवलं का जात नाही हा प्रश्न आहे. आणि नेमका तोच प्रश्न घेऊन मनोज जरांगे पाटील हे आता मैदानात उतरलेले आहेत आणि ते त्यांनी वास्तवामधले जे दाहक प्रश्न आहेत ते हातामध्ये घेऊन आंदोलन उभं केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचा जो तोंडाचा जो दांडपट्टा आहे तो बिनधास्तपणे ते चालवत आहेत आणि तो चालवत असल्यामुळे म्हणजे आपल्या पोटातली भाषा, आपल्या मनातली भाषा हा माणूस बोलतोय. राजकारण्यांबद्दल त्याच्या मनामध्ये प्रचंड उद्वेग आहे, द्वेष आहे, कारण की राजकारणी हे maharashtraची वाट लावत आहेत. सामाजिक प्रश्न हे बाजूला ठेवून ते सातत्याने ते पेटवत ठेवून आपली राजकीय पोळी भाजून घेत आहेत. त्यामुळं राजकारणात यायची इच्छा नसताना देखील आता 288 विधानसभा मतदारसंघामध्ये आपली शक्ती दाखवून द्यायची आहे आणि मग गरजवंत मराठा काय करू शकतो हे दाखवून द्यायचं आहे. यासाठी मनोज जरांगे पाटील maharashtraभर आता फिरतात आहे. marathwadaमध्ये त्यांच्या रॅली खूप जोरामध्ये झाल्या, आज सोलापूरमध्ये झाली आणि आता पुढे काही दिवस ती पश्चिम maharashtraमध्ये फिरणार आहे आणि त्याचा या त्यांच्या रॅलीचा शेवट हा नाशिकमध्ये होणार आहे, म्हणजे छगन भुजबळांच्या नाशिकमध्ये होणार आहे. आता आज प्रकाश आंबेडकर हे आपली 12 दिवसांची ओबीसी आरक्षण बचाव यात्रा हे पूर्ण करून बसलेलं आहे आणि ते वारंवार एका मुद्द्यावर जास्त लक्ष देतात. हे जे संघटन आहे निवडणुकीमध्ये सामाजिक प्रश्न मांडून हे ओबीसीचं संघटन झालं पाहिजे. जसं जरांगे पाटील यांनी ठरवलेलं आहे की मराठा आमदार निवडून आणायचे, तसं आता आपण ठरवलं पाहिजे की आपले 100 ओबीसी आमदार निवडून आले पाहिजेत. आणि इतकंच नाही तर maharashtraमध्ये ओबीसींची सत्ता आली पाहिजे आणि सत्ता येण्यासाठी 145 हे किमान बहुमत आपल्याला साध्य करायचं आहे. मग 100 आपले निवडून येतील, मग बाकी 45 अनुसूचित जाती जमाती आणि इतर घटकातले जे आहेत ते आपल्याला निश्चित पाठिंबा देतील आणि त्या दृष्टीने आपण एकत्र आलं पाहिजे. आता का एकत्र आलं पाहिजे की आता जरांगे पाटील ज्या पद्धतीने मागणी रेटून धरलेली आहे की ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे, मंडल आयोगाच्या शिफारसीनुसार दिलेलं 27% आरक्षण हे कधीही धोक्यात येऊ शकतं. मनोज जरांगे पाटील तसं बोलून दाखवत आहेत, न्यायालयात जायची भाषा करतात आहे आणि विद्यमान जे सरकार आहे ते सरकार मनोज जरांगे पाटील यांचे लाड पुरवत आहे. 54 लाख कुणबी नोंदी प्रमाणपत्र त्यांनी वाटलेले आहेत, या प्रमाणपत्र ते रद्द झाले पाहिजेत. आणि आता अशा परिस्थितीमध्ये ओबीसींचा आरक्षणाला धक्का लागू शकतो.
तो कधी लागू शकतो? तर आता जसं महाविकास आघाडी करून एक सातत्याने मागणी केली जाते. काय मागणी केली जाते? राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे काय मागणी करतात आहे की जात गणना करा, किंवा तुम्हाला हा maharashtraतला जर प्रश्न सोडवायचा असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेमध्ये हा प्रश्न, तो प्रस्ताव आणावा, आरक्षणाची जी मर्यादा आहे 50% ती वाढवावी आणि मनोज जरांगे पाटील म्हणतात तसं आरक्षण द्यावं, असा हा प्रश्न. बाकी त्याला अनेक पदर आहे, पण आपल्याला आज चर्चा काय करायची की राजकारण म्हणजे आता देवेंद्र फडणवीस हे वारंवार सांगत सुटलेले आहेत पहिल्यापासून. काय सांगत सुटलेले आहेत की ओबीसी हे भाजपाच्या डीएनए मध्ये आहे. आता उद्या परवा ते एका राष्ट्रीय ओबीसी अधिवेशनाला उपस्थित राहणार आहे, परंतु त्यांना आंतरवाली सराटीमध्ये येऊन मनोज जरांगे पाटील यांच्याशी संवाद करायला, सुसंवाद साधायला काही वेळ मिळालेला नाही. आता मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध आग ओकलेली आहे, ओकता ते साधन, त्याचे काय परिणाम झालेले आहेत लोकसभा निवडणुकीमध्ये ते आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. 31 महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले आणि मग आता देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूने त्यांच्या गोटातून आक्रमक होऊनच मनोज जरांगे पाटील यांना उत्तर दिलं पाहिजे. जे काही आरक्षण तुम्हाला दिलेलं आहे ते देवेंद्र फडणवीस यांनीच दिलेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये ते सुप्रीम कोर्टामध्ये नाकारलं गेलं होतं. अलीकडच्या काळामध्ये तुमचं आंदोलन सुरू झाल्यानंतर जे 10% एसईबीसीचं जे आरक्षण दिलेलं आहे ते देवेंद्र फडणवीस यांनीच कसं दिलेलं आहे. आता ते भलं आता हे बोलत नाहीत ते की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तो राजपत्रित अधिसूचनेचा मसुदा मनोज जरांगे पाटील यांच्या हातात ठेवायला लावलेला आहे. म्हणजे आपल्या ज्या चुका आहेत किंवा आपण जे काही धोरण आखलेले आहे त्याचा हा सगळा परिणाम आहे, हे मात्र मान्य करायला भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे नेते तयार नाहीत. मग आता प्रश्न असा उरतो की सगळेच राजकारणी एका माळ्याचे मणी आहेत, ते नेहमी हे जाती जातींमध्ये संघर्ष, मग आता तो नाही पेटवता आला तर मग काय, जसं भारतीय जनता पार्टी असेल किंवा हिंदुत्ववादी अजून पक्ष असतील तर ते काय, शिवसेना असेल तर काय की हिंदू मुस्लिम असं करायचं. म्हणजे आता धार्मिक ध्रुवीकरण होत नाहीये, ते लोकसभेमध्ये काही यशस्वी झालेलं नाहीये, तरी देखील ते पुन्हा पेटवायचं maharashtraमध्ये.
ते नाही जमलं, त्याच्या जोडीला अजून आता हे जातीय ध्रुवीकरण जे चालू आहे आणि त्याच्यामध्ये आपलं जे काही राजकीय नुकसान होत आहे, आता काय राजकीय नुकसान होत आहे, 2019च्या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला ओबीसीचं पडलेलं 44% मतदान हे कोणत्याही परिस्थितीत शाबूत राहायला पाहिजे म्हणून 2024 मध्ये जरांगे पाटील यांचा उद्रेक ज्या वेळेला बाहेर पडायला सुरुवात झाली त्यावेळेला आमच्या DNA मध्ये वगैरे अशी ती भाषा सुरू झाली आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का कोण लावू दिला जाणार नाही असं वारंवार वारंवार ते सांगितलं. त्यामुळं काय झालं तर ही सगळी जी परिस्थिती आहे, मग आता अशा परिस्थितीमध्ये मग vanchit म्हणजे हे बहुजन विकास आघाडी ही जी स्थापन केली प्रकाश आंबेडकरांनी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू म्हणून त्यांचा सन्मान पूर्ण maharashtra सातत्याने करत आलेला आहे. त्यांची सामाजिक दृष्टी अतिशय विशाल आहे, त्याच्याबद्दल कुणाच्याच मनात शंका नाही. परंतु राजकारणामध्ये अनेक तडजोडी कराव्या लागतात, तसे ते त्यांना देखील कराव्या लागलेल्या आहेत. आता काँग्रेसच्या विरुद्ध मग काय अकोला पॅटर्न आणायचा, मग सुधारणावादी कसं वागायचंय, तळागाळातल्या जनतेला सगळ्या समाजातल्या लोकांना बरोबर घेऊन नवीन सोशल इंजिनिअरिंग कसं करायचंय, असे ते प्रयोग करत असतात आणि त्यासाठी ते वाट अर्थातच त्यांना निवडावी लागते ती राजकारणाचे, निवडणुकीचं राजकारण. आता 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांनी स्थापन केलेल्या vanchitला जे काही मतदान पडलं होतं ते मतदान ह्या म्हणजे महाविकास आघाडीतले असतील किंवा महायुतीतले पक्ष असतील या दोघांच्याही मनामध्ये धडकी भरवणारं होतं. कारण प्रकाश आंबेडकर ज्या बाजूने असतील त्या बाजूने आपल्याला विजय सोपा जाईल. परंतु ते उपद्रव मूल्य जे तयार केलेलं आहे प्रकाश आंबेडकरांनी ते इन कॅश कसं करायचं हे ते त्यांच्या पद्धतीने करतात. म्हणजे कधी उद्धव ठाकरे यांना म्हणायचं प्रबोधनकार ठाकरे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा एकत्र आला पाहिजे. तिकडे कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांना, संभाजी राजांना असं म्हणायचं की शाहू महाराज आणि आंबेडकर, आणि मग ते काय काय करायचं असे ते वेगवेगळे प्रयोग करत असतात. आता मग 2024च्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहिजे तेवढी मतं मिळाली नाहीत, ती 2019 पेक्षा कमी मिळालेली आहे. मग आता आपलं <clears throat> राजकीय दृष्ट्या जे उपद्रव मूल्य आहे ते वाढवायचं कसं याची चिंता त्यांना असणं स्वाभाविक आहे. कारण ते एका पक्षाचे अध्यक्ष आहेत, राजकीय पक्ष आहे. भला आता त्यांनी 12 दिवस जी यात्रा काढली त्याच्यामध्ये ते असे म्हणले की हे काही vanchitचा प्रचार प्रसार करण्यासाठी नसून ही ओबीसीचं संघटन करण्यासाठी आहे किंवा त्यांच्या आरक्षण, त्या आरक्षणाला संरक्षण देण्यासाठी, असं जरी किती म्हणत असले तरी vanchit बहुजन आघाडीचे उमेदवार उभे करायचे, निवडून आणायचे असं, आणि ते लक्षात ठेवा हे वारंवार ते लोकांच्या मनावर ठसवत आहे. आता बघा, जे मी सुरुवातीला म्हटलेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या कृपेने मग आता ज्या वेळेला अशी राजकारणामध्ये आपल्याला आतापर्यंत जशी साठगाड बांधलेली आहे इतर वेगवेगळ्या पक्षांची, शरद पवार असतील, काँग्रेस असेल, भारतीय जनता पार्टी असेल, तसं आता मग विधानसभा निवडणुकीमध्ये दोन्ही बाजूचे तीन तीन पक्ष आहेत, त्याच्यामध्ये आपला जर चौथा सुभा उभा करायचा आहे आणि जर गरज पडली बेरजेचं राजकारण, वजाबाकीचं राजकारण, मग आकड्यांचा खेळ, मग 288 काय निकाल लागतील, मग त्या शक्य शक्यतांमध्ये आपला आकडा हा अतिशय महत्वाचा ठरू शकतो. म्हणून आपण ह्या सामाजिक प्रश्न जो सध्या चिघळलेला आहे आणि मनोज जरांगे पाटील यांना ते सगळं श्रेय देतात पुन्हा आंबेडकर की यांनी निवडणुकीच्या राजकारणात हे सगळं आणलेलं आहे, म्हणून ओबीसींनी आता धडा घेतला पाहिजे, शिकलं पाहिजे जरांगे पाटलाकडून, असं ते म्हणतात. कारण जरांगे पाटील हे काय, जरांगे पाटील हे शरद पवारांचे त्या अर्थाने बाप ठरलेले आहेत, राजकारणामध्ये ते उतरले, ते काय बोलत होते. आणि मग ज्या वेळेला प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की जर जरांगे पाटील यांनी उमेदवार उभे केले नाही तर समजायचं की ते शरद पवारांच्या सांगण्यावरून उभे केलेले नाही, आणि म्हणून ते वारंवार आग्रह करतात आहे की तुम्ही उमेदवार उभे कराच. आणि मुख्य म्हणजे प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भातली ही अगदी पहिल्यापासून आहे. काय पहिल्यापासून आहे? प्रस्थापित मराठे विरुद्ध विस्थापित मराठे. म्हणजे हे जे काही राजकीय घराणे आहेत ते संख्या सांगतात 169 वगैरे जे काही राजकीय घराणे आहेत ते कोणत्या पक्षाकडे आहेत, किती आहेत, या सगळ्यांनी वाट कशी लावलेली, त्यांनी आतापर्यंत गरीब मराठ्यांकडे का लक्ष दिलेलं नाही वगैरे ते सगळं सांगतात. आता देखील ते बोलत आहे. मग आता त्यांची जी काही 12 दिवस त्यांनी फिरून जी काही मोर्चे बांधणी केलेली आहे, वेगवेगळ्या घटकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेष म्हणजे प्रकाश आंबेडकर यांनी इतर राजकीय पक्षांना देखील आव्हान केलं होतं. काय आव्हान केलं होतं? शरद पवारांना केलं, छगन भुजबळांना केलं, सगळ्या फडणवीसांना, सगळ्यांना केलं होतं की तुम्ही या ओबीसी बचाव यात्रेमध्ये, आरक्षण बचाव यात्रेमध्ये सहभागी व्हा. अर्थातच कुणी होणार नव्हतंच, कारण की कितीही नाही म्हटलं की सामाजिक प्रश्न मांडायचा या म्हणून आम्ही हे करतोय असं विश्वास कुणीही प्रकाश आंबेडकरांवर ठेवणार नाही, कारण त्यांना देखील राजकारणच करायचंय आणि ते आपल्याला अडचणीत होईल, आपलं नाक दाबतील, आपल्याशी साटलोट करतील, तडजोडी करतील, यासाठी त्यांना करायचं आहे. म्हणून आपण त्यांना कशाला साथ द्यायची? ज्या वेळेला या महायुतीच्या सरकारने सर्व पक्षीय बैठकीचं आयोजन केलं होतं त्यावेळेला प्रकाश आंबेडकर उपस्थित राहिले, पण बाकी मात्र कोणी राहिलं नाही विरोधातले. मग ते विरोधातले का राहिले नाही, त्यांच्या काय मनामध्ये? मग उद्धव ठाकरे असतील, हे असतील, ते असतील, त्यांनी ती मागणी करायची जातगणनेची. आणि मग काय करायचंय, जसं विधानसभा निवडणुकीपर्यंत हे लढवायचं आहे आणि ते झाल्यानंतर जात गणना करू असं सांगायचं आहे. आणि मग तिथे हे ओबीसीचं जे सध्याचं जे आरक्षण आहे ते लॉक करून टाकायचं आहे. जोपर्यंत जात गणना होत नाही, इम्पेरिकल डाटा तयार होत नाही, तोपर्यंत ओबीसींना देण्यात येणारा जे आरक्षण आहे ते थांबवण्यात येत आहे, स्थगित करण्यात आहे असं जाहीर केलं जाईल अशी भीती ते व्यक्त करत आहेत. आणि नुसती व्यक्त करत नाही तर त्याच्या दृष्टीने जे काही तर्क मांडायचा आहे तो ते तर्क राजकीय दृष्ट्या मांडत आहेत. आणि ओबीसींचं संघटन जास्तीत जास्त आपल्या vanchitच्या बॅनर खाली होईल आणि मग आपण निवडणूक लढू आणि जास्तीत जास्त आमदार निवडून आणू, असाच त्यांचा सरळ सरळ उद्देश हा आहे. ते वेगवेगळ्या पद्धतीने त्याला ती झालर ती वेगळी देतात आहे, परंतु त्यांचा उद्देश तो काही लपून राहिलेला नाही. आणि मग त्यामुळं आता महाविकास आघाडी असो, मग आता महाविकास आघाडीचे ते म्हणतात यांचे 31 कसे निवडून आले, याच्यामध्ये कोण कोण आहेत, परत एकमेकाचे कसे नातेवाईक आहेत, मराठे कसे आहेत, अमुक आहेत, असं ते बोलून दाखवतात आहे. मग आता आणि दुसरं हे जे बोलत असताना ते असं म्हणतात आहे, उद्या जर आपल्याला गरज पडली, जो आपलं आरक्षण शाबूत ठेवू इच्छितो तो त्या पक्षाशी आपण तडजोड करू शकतो, असं त्यांचं वाक्य हे फार महत्वाचं आहे. मग आता ते कुणाशी करू शकतात? आणि भारतीय जनता पार्टी शिवाय म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाशिवाय असं दट्टून कोण म्हणतंय की आम्ही ओबीसीचं संरक्षण करू? तर दुसरं कुणीच म्हणत नाहीये. मग आता हे साटलोट जर करायची उद्या वेळ आली तर कुणाशी करणार? हे भारतीय जनता पार्टी बरोबर करणार, देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबर करणार. मग आता जर आमचे म्हणजे आणि विशेष म्हणजे प्रकाश आंबेडकर यांच्यावर नेहमी एक आरोप असा केला जातो की ते भारतीय जनता पार्टी किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कसं भलं होईल निवडणुकीच्या राजकारणामध्ये या दृष्टीनेच आपले सगळे प्यादे हलवत असतात, त्या दृष्टीने निवडणूक लढवत असतात, त्या दृष्टीने निर्णय सगळे घेत असतात. त्याच्यामुळं ते महाविकास आघाडीमध्ये कसे जातील, ते तर वेगळे लढतील, हे तर सगळ्या सगळ्या राजकीय विश्लेषकांनी सांगितलं होतं. मग तसं ते प्रकाश आंबेडकर यांना ते खूप झोंबलं होतं, त्यांच्या समर्थकांना ते झोंबलं होतं, ते मग ते तसं बोलून दाखवत होते ते. मग आता हे हा जर त्यांचा धाक आहे, ते जे धाक ओबीसींवर दाखवत आहे तो कोणत्या प्रकारचा धाक आहे, तर तो कोणत्या वळणाने जाऊ शकतो हे लक्षात घ्या. दुसरं, आता मनोज जरांगे पाटील यांच्या मागे शरद पवार आहेत. मग आता ते आहेत म्हणून काय केलं, महायुतीच्या सरकारने SIT नेमली, ते आरक्षण देण्याच्या वेळेला, त्याच्यानंतर विधिमंडळामध्ये चर्चा झाली. मग आता उघडपणे शरद पवार कसं त्यांना साथ देतात, जरांगे पाटलांना सगळी रसद पुरवतात आहे, सगळं कसं करतात हे उघडपणे सांगितलं जात आहे. आणि marathwada ची जे भूमी आहे, जी अवर्षणग्रस्त नैसर्गिकदृष्ट्या आहे, ती तशी सामाजिकदृष्ट्या कशी बिघडलेली आहे. मग आता छगन भुजबळांना आठवण आली नामांतराच्या वेळेची, प्रकाश आंबेडकरांना आठवण आली, सगळ्यांना आठवण आली. मग आज मराठा विरुद्ध ओबीसी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे काही पेटलेलं आहे रणकंदन, विद्वेष जो नको तो पसरलेला विद्वेष, तो पसरायला म्हणजे हा पसरलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये याचा राजकीय फायदा काय घेता येईल म्हणून तो शरद पवारांनी घेतला. आणि मग आता पुन्हा म्हणजे मोठं मृगजळ निर्माण करणे, संभ्रम निर्माण करणे हे शरद पवारांना जे ज्या पद्धतीने जमतं, मग ते मोजकं बोलतात. म्हणजे ज्या वेळेला आंतरवाली सराटीमध्ये लाठी हल्ला तो झाला आणि त्याचा निषेध करण्यासाठी, लोकांचं स्वांतन करण्यासाठी दस्तूर खुद्द शरद पवार तिथं पोहोचले, त्यावेळेला जरांगे पाटील म्हटले की साहेब तुम्ही बसूनच बोला. मग हे म्हटले नाही, मला माईक द्या, मी उभा राहून बोलतो. मग जरांगे पाटील असं म्हटले की काय ऊर्जा आहे, मग ती ऊर्जा जी कशी आहे त्या ऊर्जा मनोज जरांगे पाटील यांच्या मागे ती उभी राहिलेली आहे. आणि मग आता मग जे जसं मृगजळ म्हटलं, मग ते एकनाथ शिंदे यांना भेटायचंय, मग त्यांनी काय करायचंय. मग आता सगळं जे विभागणी आहे, जसं प्रकाश आंबेडकर म्हणतात आहे की सगळे पक्ष, सगळे नेते हे जाती जातीचे नेते आणि आपापलं दुकान चालवतात आहे. म्हणजे शरद पवार, अजित पवार, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, म्हणजे कुणी मराठा कुणी कायस्थ प्रभू, मग ते आपापलं कसं चालवतात हे सांगतात, ते असं पटवून देतात आहे. म्हणजे तुम्हाला जातीय सलोखा निर्माण करायचा आहे की जातीय वाद अजून वाढवायचा आहे आणि तुमचा राजकीय स्वार्थ त्याच्यामधून साधून घ्यायचा. आणि हाच प्रश्न आता जरांगे पाटलांना सुद्धा आहे की तुम्ही कितीही नाही म्हटलं की राजकारणात यायचं नाही वगैरे, आणि आता जर कुणी ऐकतच नाहीये, म्हणजे ते आता ज्या वेळेला शरद पवारांच्या आशीर्वादाने हे सगळं होत आहे असा ज्या वेळेला आरोप होतो त्यावेळेला ते म्हणतात की दोघांनाही, सगळ्यांनाच आपल्याला धडा शिकवायचा आहे, त्यामुळं 288 उमेदवार आपल्याला उभे करायचे. भला आज त्यांनी त्यांची भूमिका अजून निश्चितपणे जाहीर केलेली नाही, म्हणजे काय 29 ऑगस्टला ते जाहीर करणार आहेत. पश्चिम maharashtra तली यात्रा संपल्यानंतर नंतर पुढे 8 दिवस ते अजून त्याच्यावर चर्चा करणार, सगळा डेटा मागवणार, काय परिस्थिती आहे याच्यावर ते करतील. आता त्यांना असलेला त्या अर्थाने निवडणुकीच्या राजकारणातला किंवा एकूण राजकारणातला अनुभव आणि प्रकाश आंबेडकर यांना असलेला अनुभव हा अर्थातच प्रकाश आंबेडकर यांना जास्त आहे. आणि मग त्या अधिकारावरून ते सल्ला देतात. इतकंच काय, ज्यावेळेला लोकसभा निवडणुकीच्या आधी हे दोन सामाजिक तथा राजकीय नेते म्हणजे हे दोघेही भेटले होते आंतरवाली सराटीमध्ये बोलले होते. ज्यावेळेला प्रकाश आंबेडकर यांना असं विचारलं जातं, तुम्ही तर जरांगे पाटील यांना भेटला होता, मराठा आरक्षणाच्या मागणीला तुम्ही पाठिंबा दिला होता आणि मग आता कसं काय तुम्ही फिरताय? तर ते म्हणतात की माझं गरीब मराठा श्रीमंत मराठा असं मी जे काही माझी भूमिका आहे ती कायम ठेवलेली होती, परंतु मनोज जरांगे पाटील यांना काही राजकारणामध्ये यायचं नव्हतं, त्यामुळे ते लोकसभेला काही आमचं सूत जुळलं नाही. आणि आता तो जमण्याचा प्रश्नच येत नाही, कारण आता दोघेही आमने सामने उभे ठाकलेले आहेत. म्हणजे म्हणून या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की पवार आणि फडणवीस यांच्या कृपेने आंबेडकर जरांगे आमने सामने आणि maharashtraचा वाली कोण? तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.